आता आपल्यासोबत जागतिक आरोग्य सल्लागार अर्जुन सुसे सर आहेत. आपण त्यांच्याबद्दल आरोग्याच्या काही माहिती घेणार, टिप्स घेणार आहोत. ते पंढरपुरात आलेले, विठ्ठलाचं दर्शन घेतलंय. सर, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, काय आपल्या पहिल्या भावना, प्रतिक्रिया काय आहेत विठ्ठलाच्या दर्शनानंतर?
मी आज एकादशीनिमित्त, चैत्र एकादशीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलो आणि या पांडुरंगाची सेवा करत असताना मला जे पांडुरंगाने सेवा करत असताना मला जे काय मिळालंय ते मी दुसऱ्याला द्यावं अशी माझी भावना आहे. तर मी माझ्या आयुष्यामध्ये वजन वाढल्यामुळं मला जो काही त्रास होत होता ते वजन कमी केलं, ते नॅचरल पद्धतीने व्यायाम आणि आहाराचं मार्गदर्शनाने, आणि ते मार्गदर्शन आमचे किरण सर यांच्यामुळे मिळालं आणि आज माझं 25 किलो वजन कमी झालं आणि माझी हेल्दी आणि हॅपी शरीर बनलं. आणि आज आम्ही या पंढरपूरमध्ये आमचे कोळी साहेब आहेत, यांचं वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे, यांनी पण यांचं वजन कमी केलं आहे, यांनी पण जवळपास 20-25 किलो वजन कमी केलं आहे. आणि वजन का कमी करायचं, तर वजन वाढल्यामुळं भरपूर काही आपल्याला लाईफस्टाईल डिसऑर्डर होऊ शकतात. तर याच्यापासून आपण जर वाचायचं असेल तर वजन हे आपलं नियंत्रित असणं गरजेचं आहे. आज एकादशीनिमित्त एकच सांगेल की आपण जे मला मिळालंय ते दुसऱ्याला देणं यालाच म्हणतात दान. आणि हे दान देण्यासाठी मी आज 8 वर्ष झाले प्रत्येक गावागावात जाण्याचा प्रयत्न करतोय. आज पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन पुन्हा एकदा मी पंढरपूरमधनं नवीन एक सुरुवात करतो की प्रत्येक राज्या राज्यात जाऊन आपण निरोगी बनवू शकतोय. तर हा संदेश या ठिकाणी आज मी पांडुरंगाच्या या भूमीतनं देतोय.
खरं या आरोग्य विषयाकडे येताना तुमची पहिले गुरु कोण आहेत किंवा कोणी मार्गदर्शन केलं तुम्हाला किंवा कशी प्रेरणा जागृत झाली तुम्हाला?
पहिले गुरु तर आमचे किरण सर म्हणजे माझी मेवणीच आहेत आणि माझी बहीण. त्यांना बघितलं, त्यांची जी काय फिटनेस आहे तो पहिला योग्य नव्हता आणि ज्यावेळेस त्यांनी हे क्षेत्र निवडलं, हे याच्यासाठी ते करत होता की स्वतःचा व्यायाम करून आपण कसं फिट राहावं, त्यांच्याकडे बघून मी आलोय आणि त्यांना धन्यवाद का मानेल, कारण त्यांनी जर केलं नसतं सुरुवात तर मला वाटतं मला नसतं मिळालं आणि त्यांनी मला दिले, म्हणून मला ही समाजाला द्यायचं आहे. आणि आज आम्ही दोघंही मिळून आज समाजापर्यंत जातोय की लोकांना प्रत्येक घरातल्या व्यक्तीला आपण निरोगी बनवू शकतो, कारण आपण लहान मुलापासून तर सिनियर सिटीजनपर्यंत प्रत्येकाला एक्सरसाइज गरजेचे आहे, आहार योग्य आहार गरजेचा आहे, हे मार्गदर्शन करतोय. त्याच्यामुळे मी तर गुरुला पहिले प्रणाम करतो, कारण देव मंदिरात आपल्याला दाखवतोय, परंतु बाहेर हा देवदूत माझ्या आयुष्यासाठी आलेला आहे. म्हणून देवाकडे जे मागतो ना आपण सुख शांती समाधान, तर सुख शांती समाधान देण्यासाठी एक देवदूत आपल्याला भेटतो, तो देवदूत म्हणजे आरोग्य सल्लागार. म्हणून मी किरण सरांना धन्यवाद मानेल की त्यांच्यामुळे मला आरोग्य मिळाले.
आता लठ्ठ व्यक्तींसाठी काय आव्हान करसाल तुम्ही?
लठ्ठ व्यक्तीसाठी मी एकच आव्हान करेन की आज आपण जे काही ओबेसिटी म्हणजे आज जे लठ्ठपणा आहे ना, तो उद्या आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. आणि हा लठ्ठपणाविरुद्ध आज आपल्या भारतभर एक मोहीम चालवली जाते, एक अभियान चालवलं जातं आहे. त्यातला एक सहभाग म्हणून मी पण लोकांना एक संदेश देईल की आज पंढरपूरमध्ये असू द्या किंवा पूर्ण भारतात असू द्या, पूर्ण महाराष्ट्रात असू द्या, लठ्ठपणा कमी करा, वाढलेलं पोट कमी करा, कारण छातीच्या पुढे पोट नको आहे असं आपण कायम डॉक्टरकडनं ऐकतोय. तर हे पोट कमी करण्यासाठी पण आपण कायम ह्या आमच्या परिवाराशी जर जुडलात तर नक्कीच आपलं पोट पण कमी होईल आणि वजन पण कमी होईल.
आपण विठ्ठल चरणी केलेला संकल्प काय आज? खरं दर्शन घेतला संकल्प जो केला,
आज संकल्प एकच केला की मला जे मिळालं ना ते प्रत्येकाला मिळावं, यासाठी प्रत्येकाला मी हे देण्याचं काम करेल आणि प्रत्येक व्यक्ती निरोगी व्हावं ही माझा संकल्प आहे. म्हणून आज पांडुरंगाचरणी फक्त एकच मागितलं की प्रत्येक व्यक्ती निरोगी असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज चैत्रवारी आहे, चैत्री एकादशी आहे, आता आपली लवकरच आषाढी वारी चालू होती. तर त्या आषाढी वारीसाठी जो आमच्या पूर्ण भारतात, पूर्ण महाराष्ट्रातून जो वारकरी येतोय ग्रामीण भागातनं, त्याला पण व्यायाम आणि आहाराचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. कारण छोट्या छोट्या गावात पण वजन वाढलेले मुलं पण आहेत आणि आमचे सिनियर सिटीजन पण आहेत. तर माझं एकच आज वारीनिमित्त एक संकल्प आहे की प्रत्येक पालखी जी आपली निघते, माऊलीची पालखी असू द्या, या पालखीमध्ये जशी सेवा करतात ना प्रत्येकजण, वेगळी वेगळी स्वच्छता अभियान असेल, तसं एक मी लठ्ठपणाविषयी माहिती देऊन लोकांना व्यायाम आणि आहाराचं मार्गदर्शन देऊन निरोगी कसं राहायचं हे अभियान चालवण्यासाठी मी उत्सुक आहे. तर प्रत्येक पालखी प्रमुखांना भेटून माझा एक संकल्प आहे की त्या वारीमध्ये मला चान्स मिळावा, वारकऱ्यांना कसं निरोगी राहावं याच्याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी. तर ही मी पांडुरंगाचरणी संकल्पना केली की मला हे एक योग येऊ दे, मला ही सेवा करण्याचा चान्स मिळू दे.
तर सर आपल्या गळ्यात विठ्ठलाची माळ दिसते, शाकाहारी राहून खरं आरोग्य एकदम तंदुरुस्त राहू शकतं?
नक्कीच, शाकाहारी राहूनच आपण पूर्व काळामध्ये कधी मांसाहार केलेला नव्हता. शाकाहार हीच सगळ्यात शुद्ध आहार आहे आणि शाकाहारी खाऊनच आपण हेल्दी आणि फिट बनू शकतो. फक्त त्याच्याविषयी माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून मी कायम सांगतो की आपल्याला आहाराविषयी नॉलेज असणं गरजेचं आहे.
बघितलं की आहाराविषयी अनेक माहिती, अनेक टिप्स दिले आहेत. ते अभियान हे चालवणार आहेत. माऊलीच्या पालखी सोहळा असो किंवा तुकाराम महाराजांना तुकाराम यांचा पालखी सोहळा असो, तिथेही ते अभियान चालवणार आहेत. पंढरपुरातून NEWS 9 मराठीसाठी जगदीश डांगे.